हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. श्री स्वामी समर्थ. आज सकाळची सुरुवात किती प्रसन्न चेहऱ्याने झाली ना, ते म्हणजे हे फुलं. आणि सकाळी उठली, भरभर कामे चालू झाली. सर्वात पहिले गरम पाणी करण्यासाठी ठेवले, कारण मुलांना मी आता बॉटल्स भरून गरम पाण्याच्या देते, कारण पाण्यामधनं कधीकधी आजार होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी थोडेसे प्रिकॉशनच घेते. आणि त्यानंतर त्यांच्या बॉटल्सही फिल करून दिल्या, डब्बेही फिल केले आणि त्यानंतर मी वळाली ती त्यांना नेऊन सोडण्याच्या दिशेने. आणि आज सगळे खूप सगळे कामं करायची होती, कारण आज केंद्रामध्ये भागवत पारायण वाचायचे होते, त्यामुळे मला केंद्रातही जायचे होते. आणि त्यानंतर मुलांना सोडल्याच्या नंतर मी वळाली ती माझा नाश्ता करण्याच्याही दिशेने. सर्वात पहिले तर ब्लॅक कॉफी करून घेतली. ब्लॅक कॉफी केली कारण आज मला मूड झालेला म्हणून. आणि त्यानंतर मुलांबरोबरही मला थोडासा नाश्ता करून घेतला होता. त्यानंतर किचनमधील कामं होती तीही आवरायची होती. भरभर किचनही आवरून घेतला. भांडी घासायची होती, भांडीही घासली गेली. आणि त्यानंतर मला जायचे होते स्वामींच्या दर्शनासाठी, सो मी जाते आणि तुम्ही पण चला माझ्यासोबत. वाटाने खूप सगळा पाऊस झालेला होता पण आणि चिखलही खूप होता. मग केंद्रामध्ये गेली. केंद्रामध्ये गेल्यानंतर प्रदर्शना मारल्याच्या नंतर मग तिथे पठण चालू झाले आणि तिकडनं येताना मंडई मार्केटवरनं आली. त्यामध्ये मला आज करायचे होते, आज मला खूप छान भेंडी दिसली, ती म्हणजे गावरान पद्धतीचे ते काटाळ्या भेंड्या असतात ना, त्याही मला भेटल्या. मग मी त्या घेतल्या. म्हटले काहीतरी नवीन एक्सप्लोअर करूया आणि तुमच्यासोबतही मी ही रेसिपी शेअर करेल. ती बघूया पुढील प्रमाणे. घरी आली आणि फ्रीजमध्ये बघितलं तर काय, मस्त ओले खोबरे होते. काटेरी भेंड्यांना ओले खोबरे असले तर खूप छान चव येते आणि किती छान दिसतात ना भेंड्या, कारण ह्या फक्त गावालाच मिळतात, आपल्याला इकडे मिळतात ती ग्रीन बिना काट्यावाली भेंडी मिळते, त्याला बोलतात चोपडी भेंडी. आणि मग व्यवस्थित स्वच्छ करून ती व्यवस्थित पुसून कट करून घेतली. आणि कट केल्यानंतर त्यासाठी लागणारे साहित्य होते ते म्हणजे ओलं खोबरं तर भेटलंच होतं, मग तेही कट करून घेतलं. त्यानंतर लसूण सोलायचा होता, लसूणही सोलून घेतला.
आता फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी गॅसवरती एक टोप ठेवला आहे, त्यामध्ये राई, जिरे, कढीपत्ता, तेल, हळद हे सर्व टाकले आणि त्यानंतर जी भेंडी आहे ती व्यवस्थित तेलामध्ये मिक्स केली. आणि हो, या भेंडीची जे चिकटपणा असतं ते काहीही होत नाही हां. म्हणजे व्यवस्थित आपली जी बटाट्याची भाजी कशी असते, त्याची ग्रेव्ही, त्याचं एकदम थिकपणा कसा असतो, एकदम तशीच होते. म्हणजे जे चिकटपणा, लाल काटेरी भेंडी म्हणजे लाल अशी चिकट असते ना, तसलं काहीही होत नाही. एकदम खायलाही चविष्ट लागते अशा पद्धतीने. नंतर ती तेलामध्ये मस्तपैकी अशी परतवून दिली तेलामध्ये आणि त्यानंतर मी पाणी वगैरे काही नाही ॲड केलं. नंतर वाटणाचं सामान बघूया. खोबरं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि थोडेसे आले हेही घेतले होते मी वाटणासाठी. मग आता ते वाटण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याची व्यवस्थित पेस्ट करून घेऊया. आता पेस्ट करून झाली आहे, तोपर्यंत एकीकडे भेंडी शिजत आलेली आहे. त्याला मी वरून कवर नाही केले, म्हणजे झाकण ठेवलेले नव्हते. आता पेस्ट आपण त्यामध्ये टाकूया. त्यानंतर व्यवस्थित चमच्याने ते व्यवस्थित हलवून घेऊया आणि नंतर तुमच्या इच्छेनुसार पाणी जितकं पाहिजे तितकं, म्हणजे जितकं घट्ट किंवा पातळ जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही करू शकतात. मी थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड केलं आणि नंतर ते मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याला असा चिकटपणा काहीही दिसत नाही आणि खायलाही एकदम चविष्ट लागते. आणि जी मिरची तर असते हिरवी, पण त्यामध्ये कोथिंबीर आणि थोडासा हिरवा कढीपत्ता ग्राइंड केला आहे, त्यामुळे त्याचा टेक्चर एकदम वेगळं दिसत आहे ना. दिसायलाही टेमटीम दिसतंय आणि खायलाही तितकंच यम्मी आणि चविष्ट लागतं. आणि तुम्ही बघू शकता आणि मला सांगा हं, आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत नसेल.
आता भेंडीच्या भाजीला उकळी आली आहे.
सो आपण त्यावरती कोथिंबीर कट केलेली आहे ती टाकूया आणि त्यानंतर मस्तपैकी आपण जेवणाचे ताट तयार करूया. तुम्हीही बघू शकतात जेवणाच्या ताटामध्ये एकीकडे पापड आहे, लोणचं आहे, चपाती पण आहे आणि मस्त आपली ग्रेव्हीवाली भेंडीची न चिकटलेली, चिकट लागणारी अशी भाजी आहे. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Moments with Maya या चॅनेलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye.